शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, दुष्काळाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा व्हावे, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, महागाई कमी व्हावी, युवकांना रोजगार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर धरणे व टाळनाद आंदोलन करण्यात आले आहे. या टाळाचा आवाज सरकारपर्यंत जावा, शेतकऱ्याचे प्रश्न सरकारला समजावेत यासाठी हे आंदोलन करण्याचे सांगितले आहे.
येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, वीज बिल माफ करण्यात यावं, त्याचबरोबर देशामध्ये वाढलेली महागाई, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती, गॅसच्या घरगुती गॅसच्या वाढलेल्या किमती या सर्व कमी करावा. या देशामध्ये बेरोजगार खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली बेरोजगारी, त्यासाठी शासनाने रोजगार निर्माण करावे, अशा विविध प्रश्नांवर आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन आणि टाळनाद आंदोलन करत आहोत. टाळनाद आंदोलन यासाठी का या टाळाचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला समजावे, हा आमचा या आंदोलनामागचा उद्देश आहे.
सध्या देशामध्ये महागाई, बेकारी याचं प्रचंड असं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे सर्व करण्यासाठी शासनाने दीर्घ स्वरूपाचे उपाय त्यासाठी योजले पाहिजे. बेकार भत्ता हा बेकारीवर उपाय होऊ शकत नाही. त्यामुळे असं वाटतं की ज्या अर्थी इथं बेकार सुशिक्षित बेकारांना भत्ता देण्याची सरकार तयारी करतं, म्हणजे इथे सगळे उद्योगधंदे विकले का काय त्यांनी, असा प्रश्न निर्माण होतो. महागाईच्या झळा ग्रामीण भागातून शहरापर्यंत आणि चुलीपर्यंत त्याचे चटके आता बसायला लागलेले. शासनाने त्वरित याबाबतीत निर्णय घेतले पाहिजे का जेणेकरून इथं सामान्य माणसाला त्याचे दोन घास सुखाने खाता येतील असा प्रयत्न केला पाहिजे.